नमस्कार मैत्रिणींनो, कस्टमरला ब्लाऊज देताना द्यायचं कसं. आता हे ब्लाऊज बघा शिवून पूर्ण तयार झालं आहे आणि या पद्धतीने शिवलं आहे मी ते पूर्णपणे. सहज म्हटलं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावा, कारण स्टिचिंगचे व्हिडिओ दिवसभर काम चालतं, मग व्हिडिओ नेमका काय टाकावा कसा टाकावा हे लक्षात येत नाही. जसं जसं मला वाटेल तसं तसं मी तुम्हाला सांगते. आता हे ब्लाऊज पूर्ण शिवून तयार झालं आहे, पण याची आपल्याला फिनिशिंग अजिबात वाटत नाही, का बरं, तरी पण परफेक्ट फिनिशिंगमध्ये ब्लाऊज पूर्ण तयार झालेलं आहे. आणि त्यातले धागे दोरे सगळे एक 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 ना एक पार्ट आपण कट करून घ्यायचा आणि कस्टमरला देताना ते द्यायचं कसं ते तुम्हाला मी सांगते. या ठिकाणी बघा आता आपण हे ब्लाऊज पूर्णपणे तयार झालं आहे आपलं. आणि आपण प्रेस अगोदर बघून घ्यायची, कारण आपण घरात ती वापरतो तीच प्रेस वापरतो, आपल्याकडे काय असं नसतं. तर त्यावेळेस कसं करायचं, ब्लाऊजचा हा पार्ट साईडचा जो आहे तो व्यवस्थित पसरून घ्यायचा आणि यावर प्रेस द्यायची ब्लाऊजची. म्हणजे काय होतं, पूर्ण ब्लाऊज शिवतो आपण आणि मग आपण ते प्रेस देताना अगोदर त्याचं हे व्हॉल्यूम चेक करत चला, नाहीतर मग काय होतं कपडा पकडला जातो. आणि या ठिकाणी पण जो आपला आर्महोलचा शेप आहे याला पण प्रेस देऊन घ्यायची. आता हा पार्ट सेट झाल्याच्या नंतर हा पार्ट पूर्ण या पद्धतीने ठेवून घ्यायचा. आता हा पार्ट एकदम सेट होऊन जाईल आपला. तर या पद्धतीने जर आपण फिनिशिंग दिली ब्लाऊजची पूर्ण, तर मग कस्टमर ब्लाऊज म्हणजे ते घालण्याच्या अगोदरच खुश होऊन जातो की माझं ब्लाऊज खूप छान शिवलं यांनी. आता इथपर्यंत बघा आपण हा पार्ट सेट करून घेतला आहे. आता हा बाहीचा जो पार्ट आहे आपण अगोदर उलटा केला होता प्रेस, आता या पद्धतीने आपण प्रेस करून तो व्यवस्थित बसून घ्यायचा. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस कस्टमर ब्लाऊज घालतं त्यावेळेस त्यावर घड्या वगैरे येत नाही. तर मी एक आपला पफ आपला कसा बसवायचा त्यासाठी एक उशी क्रिएट केलेली आहे. तर हे दोन्ही आपले कप जास्त ब्लाऊजमध्ये घालायचे, त्यामध्ये थोडासा कपडा भरून केलेली आहे. तर त्यावेळेस हा पार्ट आपला व्यवस्थित सेट होतो. आणि काय होतं, आपण प्रिन्स कट वगैरे जर ब्लाऊज बिना प्रेसचे दिले तर हा भाग असा उठल्या उठल्यासारखा दिसतो आणि मग तो व्यवस्थित बसत नाही. तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ब्लाऊज प्रेस शिवताना पण प्रेस करायचं आणि देताना पण प्रेस करून द्यायचं. मग या पद्धतीने तो पार्ट जो आहे तो एकदम व्यवस्थित बसतो आपला. या पद्धतीने बघा आता हा पार्ट आपला व्यवस्थित सेट झाला आहे. आता या ठिकाणी जो आपण गोट मारलेला आहे त्याला व्यवस्थित अशी फिनिशिंगमध्ये प्रेस करून द्यायची. आणि हा जो साईडचा टक्स आहे आपण प्रिन्स कटला मध्ये मारलेला आहे याला पण व्यवस्थित सेट करून बसवून घ्यायचं. आता हा पार्ट आपला सेट झाला, आता हा पार्ट आपण सेट करून घेऊ. अगोदर आपण बॅक साईडला व्यवस्थित अशी हा पार्ट आपण प्रेस करून घेतला. त्यानंतर साईडला हा पण तसाच सेट करून घ्यायचा, म्हणजे प्रेस करून घ्यायचा. आणि बाहीच्या बाजूने पण व्यवस्थित असं दाबून घ्यायचं. आता हा पार्ट पण आपण व्यवस्थित असा सेट करून घेऊ. मी तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजमध्ये सांगत असते फिटिंग आणि फिनिशिंग महत्त्वाची आहे.
या पद्धतीने ठेवून आता हा पार्ट पण व्यवस्थित सेट करून घ्यायचा. ज्यावेळेस आपण ब्लाऊज अंगात घालणार त्यावेळेस मग हा सेट झालेला भाग एकदम व्यवस्थित बसतो, नाहीतर त्या ठिकाणी गड्या वगैरे दिसला तर आपल्याला असं वाटतं घोळ पडलाय ब्लाऊजमध्ये, किंवा कस्टमरला पण वाटतं की बाबा नाही छान शिवलं यांनी. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. हा सेट करणं खूप गरजेचं असतं. आता आपण चेक करणार ब्लाऊज. या पद्धतीने हुक लावून घ्यायचे. काही काही ब्लाऊज शिवायला खूप ताण देतात, कारण कस्टमरने जर अस्तर दिलं तर ते सटसट असतं. तर या पद्धतीने बघा आता हा ब्लाऊज आपला पूर्णपणे सेट झाला. आणि बघा त्याची समोरून याची फिटिंग आणि साईडची फिटिंग. तर ब्लाऊज तुम्ही बघू शकताय. मगाशी तुम्हाला ब्लाऊज आणि आता प्रेस करून व्यवस्थित सेट केलेलं ब्लाऊज यामध्ये काय डिफरन्स दिसतोय तुम्हीच कमेंट करून सांगा. आणि याची शिलाई तुम्ही किती घेणार आणि मी किती घेऊ हे पण मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे पुढं तुम्हाला शिकवायला आणि सांगायला मला पण आनंद येतो. धन्यवाद.